आता असं आयंडा मारतोय. हे असं ही ॲक्च्युली खरी शेतकऱ्याची दिवाळी आहे ही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kokan Hearted Boy YouTube चॅनलमध्ये. तर आज मी आलो आहे शेतावर. इकडे तुम्हाला शेती दाखवतो. काही कापून झाले, काही अशीच ठेवलेले आहे, कारण पाऊस पडतो त्याच्यामुळं. ही पाऊस होता पाठी ही शेती आहे पूर्ण, तुम्हाला दाखवतो. ऊन पण खूप लागले, मला काला काला पडला आहे मी बघा. खूप ऊन आहे, खूप. दिवसभर ऊन असतो आणि संध्याकाळी पाऊस येतो, त्याच्यामुळं लोकांची शेती कापणी हे सगळी बाकी राहिली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो शेती कशी असते, भात वगैरे. हे आमची गावामध्ये जाण्याची एंट्री आहे. ही मजगाव तामान्यावरनं जर आलो ना आपण, तर हे गावाला जायची एंट्री आमची. हे बघ, इकडे पण घरं आहेत. हा बघ, इथे छानसं घर बांधलेलं आहे एक. हे आमची इकडे शेत आहेत सगळी, त्याला खलाटी बोलतात. हे बघा, ही इकडे पूर्ण शेती आहे. पाऊस पडल्यामुळं लोकांचा खूप प्रॉब्लेम झाला, म्हणजे कापणी करू शकत नाही, कारण पाऊस कधीमधी संध्याकाळी वगैरे येतो. हे बघा, ही खूप सारी शेती कापायची अजून. हे बघा, इकडे कुठं सगळी शेत आहेत. ही सगळी शेती आहे बघा, कसं पिवळं पिवळं एकदम सोनं झालं आहे बघा हे. बघा, बाकी हे सगळे कापून झालेत. हे बाकी शेती कापायची बाकी आहे. इकडे ओसाड गेलं आहे, हे शेती तर कोणी केलेली नाही आहे, सगळेजण मुंबईला असल्यामुळे. भात भात हा भात आहे बघा. कसा वाटला हा शेतकरी ब्रँड? खूप मेहनत असते शेती करण्यासाठी.
हा जो यंत्र आहे ना, हा शेती नांगरण्यासाठी घेतात, पण हा खराब झाला इथे. हा इथे ठेवलेला आहे, शेतामध्येच ठेवलेला आहे. खराब झाला आहे, खूप जुना आहे. तेव्हा हे असं असतं नांगरण्यासाठी. हे ते व्हील आहेत, खराब झालेलं आहे आणि शेतं नांगरतात. तेव्हा हे रात्री पाऊस खूप पडल्यामुळं हे सगळं शेताचं नुकसान झालं आहे पूर्ण. खाली बघा, खाली पडलं आहे. हे कापण्यासाठी आणि घेऊन जाण्यासाठी खूप त्रास होतो याचा. हे बघा, हा सर्व ही आम्ही इकडे खलाटी बोलतो सगळे. खूप शेती आहेत. हा शेत इथे कापून झालेला आहे. बाकीची बरीचशी शेती कापायची बाकी आहे. हे पहा, हे खरं शेतकऱ्याचं सोनं आहे. तुम्ही पाहू शकता. हे बघा, पिवळा पिवळा. खूप मेहनत, खूप म्हणजे खूपच मेहनत घ्यावं लागते हे सगळं करण्यासाठी. नांगरणीपासून, पेरणीपासून ते लावणीपासून ते घरी घेऊन येऊन जोडण्यापर्यंतची खूप मेहनत आहे ही. हे बघा, पावसामुळं पाणी असल्यामुळं पूर्ण भाताची पूर्ण वाट लागली आहे बघा. पूर्ण पाण्यामध्ये गेले, पूर्ण खराब झाली शेती आहे बघा इकडे. हे बघा, पूर्ण खराब झाले, पूर्ण पाण्यामध्ये जाऊन ते आता कुजणार सर्व.
सगळी खराब, मोठ्या.
खूप नुकसान झालेले आहे हे बघा, कारण दिवसभर ऊन असतो आणि रात्री पाऊस पडल्यामुळे हे सगळं खराब झालेलं आहे. हे पहा, असा भात कापून झालेला आहे. पावसामुळं सगळे शेतकऱ्याची आमची कामं सगळे रखडून राहिलेली आहेत. दिवसभर ऊन आणि रात्रीचा पाऊस. हे बघा, हे कसे कवल्या करतात भारा बांधण्यासाठी. हा आमचा गोपालदादा आहे, त्यांचं शेत आहे गोपालदादांचं. हे बघा, हे अशा कवल्या केलेल्या असतात भात कापून. त्यांच्या तिकडे मांगणी आहे, त्या बघा ह्या मांगणी, ह्या मांगणी त्यांच्या गोपालदादांच्या.
हो.
ही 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 त्यांची लेक आहे बघा ही. हे बघा ही, ते पण भारं बांधायला आले, आईला मदत करायला आले. आणि ह्या कोण आहेत? या परदेश धाडव्यांची कन्या आहे. जरा कन्या जरा वरती बघा इकडे. हा हे बघा, शेताची कामं करायला आलेत.
हे बघा, वहिनी पण आले भारं बांधण्यासाठी. हे बघा,
दाखवा सगळ्यांना.
सगळ्यांना दाखवले. ही आमची खरी शेतकऱ्याची मेहनत आहे ही भरपूर. ह्या मेहनतीसाठी भरपूर म्हणजे खूपच मेहनत घ्यायला लागते. भार आणतेत.
कोण म्हणतो भारा घ्यायला भरू ये नाही तो.
मी घेऊ काय? आ
येऊ बाबा या सांगा मोरा. अरे कर, अरे कर हे
द्या द्या, घेता द्या द्या द्या, खरंच द्या का तुम्ही.
नको बा, मी आपली मस्करी बोलतो.
हे बघा, असे बांधून नंतर मग असे भारे घेऊन जातात. ते घरी घेऊन चाललेत. नंतर मग मन्नी रचून ते जोडले जातात मग. हे बघा, हे बघा, पोटू पाडते. हे बघा, हे पण शेतामध्ये काम करायला आहेत, कारण आता ऊन पडलाय म्हणून आणि रात्री जोरात पाऊस पडतो. हे बघा, सगळीकडे शेतीची कामं चालू आहेत, भात बांधणी. हे बघा, हे बघा, सगळं पावसामुळे किती नुकसान झालं आहे. पूर्ण भात झोपलेला आहे बघा इकडे. हा बघा,
टाकीत नको जाऊ.
हा बघा, भार आणायला चाललंय. पाऊस ठिमडायला लागला आहे. हे बघा, हे भारा जोडते तिथे. हे आमचे दीपक दादा आहेत. बघा इथे, कारण पाऊस भरपूर पडतोय, लोक कामं आटपायच्या मागे लागले तिकडे. हे बघा, प्लास्टिक हातरलेत, कारण ओला आहे खाली जागा म्हणून. हे बघा, आता असं आयंडा मारतोय. हे असं ही ॲक्च्युली खरी शेतकऱ्याची दिवाळी आहे ही. बाकीचं मुंबईला काय बोनस भेटला असेल दीपक दादाला, तो हा आता शेतकऱ्याचा बोनस घ्यायला आला आहे. हा बघा इकडे बघा, असे भाडं जोडतात. बघा इकडे हे पेंडे बांधून ठेवलेले आहेत. हे मामा आहेत. हे भारा शेतातून आणून असे इथे ठेवले जातात. याच्यानंतर मग इथे असे भाडे जोडतात. बघा, तर थोडं भात पडलेलं आहे बघा. हे ॲक्च्युली शेतकऱ्याचं सोनं आहे, 100% प्युअर आहे बा हे इथं.
आजी आहे, सगळीकडे कामं चाललेत भात जोडण्याची. हे इथे भारे जोडत होते. हे बघा, ही आमची बाय घाण काढते ही. हे बघा ही, हे बघा मस्त मी व्हिडिओ बनवत आहे.
काय केलं? दाखवा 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 दाखवा.
बघा भात पडलेला आहे इथे. आता बघा ही काढते, बघा ही जमा करते भात. हे बघा हे, कारण पाऊस आला ना त्याच्यामुळं. हवा इकडे भात बांधण्याचं काम चालू आहे, भात झोडण्याचं काम चालू आहे. ही माझी ताई आहे बघा ही. ते दादा बसलेत, अंकुश दादा. हे बघा इकडे
तो मावशीचा बारा.
ते आमच्या मामी आहेत, त्या बघा तिकडे बसलेत. ते बघा आलेत की भात कसं झोडतात ते. हा त्यांचा मुलगा आहे. कुठे ना इकडेच फिरतोय, दक्षला बोलायला गेलो होतो. हे बघा पाऊस पडतो त्याच्यामुळं कसा प्लास्टिक अंतरलेलं आहे बघा, कारण सगळी जमीन ओली झाली आहे. संध्याकाळी रात्री खूप जोराचा पाऊस असतो. हे बघा ही बाई भाडं जोडते, तुम्हाला दाखवतो कशी जोडते ती. हे गावची खरंच खूप मेहनत असते.
कार सगळ्यांना पाठव फोटो.
हे बघा हे इथं
ही पोरगी बोल लय झोलत फटाफट.
ही मळणी इथं टाकलेली आहे. आणि बघा आमची बाय भाडं जोडते कशी बघा, एंड मारते. हे खरंच ही <laughs> खूप म्हणजे खूप शेतकऱ्याची मेहनत आहे बघा ही. बघा हे इथं पण भारा जोडण्याचं काम चालू आहे. हे बघा इकडे लोक आटपायच्या मागे लागलेत, कारण संध्याकाळी पाऊस खूप पडतो म्हणून जो जो आज काम आटपतोय. हे बघा आमचे अंकुश भाऊजी आहेत, सगळी मळणी आटपायच्या मागे लागलेले आहेत. हे बघा आमच्या ताई आहेत, ताईंचा आमचा ड्रेस बघा कसा आहे, छान बघा एकदम कपडे वगैरे घालून बघा कसे काम करते, कारण हाताला वगैरे खाज लागते त्याच्यामुळे सगळं झोडमोड चाललेलं आहे याची. हे इकडे ही माझी ताई आहे. आलो आलो. हवा सगळीकडे कामं चालू झालेली आहेत शेतीची. पाऊस पण उठलाय भरपूर. ही माझी आजी आहे बघा ही.
नको बाद होतो तेव्हा कसं आजीचा मसा मस्त झालाय.
ही बघा ही माझी आजी आहे. ती आता खाली कचरा टाकायला गेली होती, ती आता आली बघा ही.
जेवायला यानंतर
काय जेवायला काय
काय खाणार आता आपण?
काय द्याल तो खाल. हे बघा भावाचे आहेत.
मी भेंडीची भाजी बनवत आहे.
हो चालेल चालेल. भेंड्याची आज उपासच आहे माझा. हे बघा एवढं भारी जोडून झालेलं आहे, तेवढा भात पडलेला बघा खाली.
भेंडीची भाजी.
हे खरं आहे ॲक्च्युली शेतकऱ्याचं सोनं आहे. खूप ह्या सोन्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते.
टाका तिथं.
हे बघा इथं जोडून झालेले आहेत.
म्हणून तर काढा
हे आमच्या ताई आहेत, हे बघा या पण भारी जोडते. शर्ट लय भारी घातलं त्यांनी.
म्हणून तर काढा.
हे बघा हे भार आहेत. हा आमचा मनोज दादा भात जोडतोय बघा. हे बघा एवढा झोडून झालेला आहे.
हो, हे टाका. कोकणामध्ये अशी माणसं काम करतात.
हो मग एक कोकण आहे, कोकणमधलीच माणसं अशी काम करतात बरं ना दादा. हे बघा मनोज दादाची आई आहे. सगळं भाडं जोडायच्या मागे लागलेत कारण पाऊस संध्याकाळी खूप पडतो म्हणून. हे बघा.
काय घेता काय?
नाही नाही चहा नका. हे बघा कसे आयडिया मारतात. हे गावाला सगळी कामं चालू आहेत शेतीची. हे बघा एवढे जोडून झालेले आहेत. हे बघा. <laughs> भात जोडून झालेला आहे. आता भात वाढवतेत. हा पहा, हे बघा इथं भात वाढवतो इथे. हा आमचा मान्यदादा आहे हो, त्याची शेत आहे ती. तर भात कसं वाढवतो ते पहा, कशा पद्धतीने भात वाढवला जातो. हे बघा कसे भात वाढवतात बघा.
बाहेर आतमध्ये, बाहेर आतमध्ये, आतमध्ये.
खरंच खूप मेहनत असते शेतकऱ्याची, तुम्ही पाहू शकता. भात झोडून झाल्यानंतर भात वाढवणं. हे बघा अण्णा माझे सायकल चालवतेत. हे बघा रायडर आहेत ते सायकलचे. हे बघा या चवळीचे शेंगा आहेत. हे बघा
बस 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 कर.
तिला उठवा जरा तिला.
हे बघा, हे याला कणगा बोलतात. ह्याच्यात भात साचवतात, कारण भात झोरून झाल्यानंतर ठेवणार कुठे म्हणून ह्याच्यामध्ये साचवला जातो.
बघ बघ.
बस बस बस.
बस का?
हे बघा, हा कणगा आहे, ह्याच्यात पूर्ण भात साचवतात.
खाली खाली
हे म्हणजे नाणी आहे, माझी आजी
खाली आवाज.
हे आला.
आहे, माझ्या अण्णा तिथे आणि माझे मामा आहे ते येसोन मामा.
पाय मार, पाय मार.
माझे मामा आहेत आणि ते ते जरा कणक्याच्या आत शिरलेलं आहे.
हे बघा, ते आता भात बनाडी कणग्याची ॲडजस्टमेंट करतायत.
काठी घ्या.
हे बघा, आत शिरलेत.
बस ना.
हा बघा,
ती गाडी कुठे आणलेली?
बस बस बस.
हे त्या.
भात झोडून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जमा करतात.
ही ती काठी, ती काठी ती आणली होती.
हे बघा, आता हा भात आहे ना, तो त्या कणग्यामध्ये टाकणार आहेत. हे बघा, एवढा भात आहे हा. हे नाणी आहे बघा, कशी बोजे उचलते आमची.
हे बघ, तुला तिथल्या वया कसा उचलते.
हे माझी आजी आहे.
हे बघ. ए थांबा थांबा.
आता बघा,
लावू देऊ.
ए भाऊ.
हा भात टाकतात बघा आतमध्ये.
इकडे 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 एवढा मोठा आणला.
थांबा थांबा थांबा.
हे बघा, अशा पद्धतीने आतमध्ये भात टाकतात.
हा भेट ना, भेट.
हं?
हा हा आहे ना, पहिले पहिले असं हे करायला लागेल मला.
हं. अच्छा.
हा बघा, असं कणग्यामध्ये भात साठवतात आतमध्ये.
माझी चेहरा पण दाखवा जरा तुमचा.
मामा आमचे पहिले हिरो आहेत, हिरो म्हणजे अजूनपर्यंत हिरोच आहेत ते. हे बघा,
काय करू?
हे बघा सगळं भरतात.
आता वाटा उद्या.
धीरूभाई.
हा बघा भात आहे, आमचा विकी दादा आहे, भात घेऊन आलेला आहे बघा इथे आतमध्ये टाकण्यासाठी.
हो खाली.
टाक वरची दे. कैरीकडा खाचा. चारी बाजून पाय मारा.
धीरूभाई.
हे बघा, असा भात भरतात आतमध्ये.
धीरूभाई अंबानी.
हे बघा,
हा.
उपावला ना खाल्ला.
हे बघा, या सर्व भात आहे पूर्ण याच्यामध्ये सगळा भरणार.
या काठीच्या ह्या साईडने.
हा शेतीचा व्हिडिओ आहे, मी इथेच संपवतो. हा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट जरूर नक्की करा. आणि हा तुम्हाला शेतकरी कसं कामं करतात, त्यातून कसं भात झोडणी करतात बघा ते, हा जर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट वगैरे करून नक्की सांगा की कसा वाटला व्हिडिओ म्हणून. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.